या पाचही महिलांना एकत्रित आमंत्रित करते आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांचा यथोचित या ठिकाणी धनादेश देऊन गौरव केला जाईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, श्रीमती शिल्पा संतोष राठोड, श्रीमती पंचफुला उर्फ प्रियांका परमेश्वर जगताप या सगळ्या भगिनींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ झालेला आहे. आपल्या सगळ्यांच्या प्रतिनिधी म्हणून त्या या ठिकाणी समोर उपस्थित आहेत, लाभार्थींच्या प्रतिनिधी म्हणून आहेत. महिला व बाल कल्याण विभाग या विभागाच्या वतीनं हे देण्यात येत आहे. आपण सगळे टाळ्या वाजवून या भगिनींचं कौतुक करूया. राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते त्यांचा सन्मान झालेला आहे. यानंतर मंचावर आमंत्रित करते अंजली ईश्वर सिंग गायकवाड. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा लाभ तिला झालेला आहे. अंजली अंजली ईश्वर सिंग गायकवाड.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही तीन हजार रुपये ते आज महिलांच्या खात्यावरती हस्तांतरित केलेले आहेत. मित्रांनो, राष्ट्रपतीच्या उपस्थितीमध्ये आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जे काही लातूरमध्ये कार्यक्रम झाला होता त्या कार्यक्रमाद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही तीन हजार रुपये ते डी बी टी मार्फत महिलांच्या खात्यावरती आता पाठवण्यात आले. मित्रांनो, तुमच्या देखील खात्यावरती पैसे आले की नाही ते तुम्हाला चेक करण्यासाठी त्याची आपण लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या खात्यावरती आता तीन हजार रुपये जमा झाले की नाही. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. तर पाहू शकता या ठिकाणी जे काही तीन हजार रुपये ते आता प्रत्येक महिलांना मिळणार आहेत. तर पाहू शकता या ठिकाणी.